veer Nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
खासदार संजय राऊत यांच्या वक्तव्याचा निषेध. अमरावतीत भाजप महिला कार्यकर्त्या संतप्त. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या नेते खासदार संजय राऊत यांनी महायुतीच्या उमेदवार नवनीत राणा यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केल्यानं भाजप महिला कार्यकर्त्या संतप्त झाल्या असून राजकमल चौकात या घटनेचा निषेध करून खासदार राऊत यांच्या पोस्टरला चपलांनी बदडले. भाजप व युवा स्वाभिमानी संघटनेच्या महिला पदाधिकारी संतप्त होता खासदार राऊत यांनी केलेल्या विधानांचा निषेध केलाय. त्यांच्यावर कारवाईची मागणी केली. यामुळे काही काळ शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन शहर पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आलाय.
ज्याचे दुष्परिणाम कळायचे होते ते परिणाम कळत चाललेले आहेत. आज सांस्कृतिक भवनच्या एका कार्यक्रमामध्ये संजय राऊत यांनी जे अभद्र व्यक्त केलं महायुतीच्या उमेदवाराबद्दल, त्याचा हा दुष्परिणाम या ठिकाणी.